म्युच्युअल फंडमधील पैसे झिरो होतात का? लोकांचं सर्वात मोठं गोंधळाचं कारण आज स्पष्ट करूया. गीतांजली, सुझलॉन असे अनेक शेअर्स आहेत की जे झिरो म्हणजे अगदी खूप कमी झाले, काही तर अगदी झिरो झाले, डिलिस्ट झाले. परंतु म्युच्युअल फंड मधले पैसे झिरो होऊ शकतात का? नक्कीच नाही. आपण खूप वेळा ऐकतो या स्टॉकमध्ये पैसे झिरो झाले, त्या स्टॉकमध्ये पैसे बुडाले, पण म्युच्युअल फंडामध्ये असं का घडत नाही? कारण याच्या मागचं सगळ्यात मोठं कारण आहे म्युच्युअल फंड हा वेल रेग्युलेटेड असतो. त्यामध्ये अनेक स्टॉक्स असतात, सेबीचं कंट्रोल असतं आणि त्यातले अनेक स्टॉक वेगवेगळ्या सेक्टरमधले असतात. त्यामुळे आपण एखादा स्टॉक बोलू शकतो. जर उदाहरण घ्यायचं झालं तर गीतांजली सारखा स्टॉक होता, तो झिरो झाला. सुझलॉन एनर्जी नऊशे रुपयाहून नऊ रुपयावरती आला होता. पण यामध्ये असं घडत नाही. याचं सगळ्यात मोठं कारण का तर तो पोर्टफोलिओ खूप वेल डायव्हर्सिफाईड असतो, वेगवेगळ्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट असते. त्यामुळे निश्चिंत राहा आणि म्युच्युअल फंड हे अतिशय सेफ आहेत. म्युच्युअल फंडात रिस्क निश्चितच असते, पण आपले पैसे झिरो होत नाहीत. डायव्हर्सिफिकेशन आहे, सेबीचं रेग्युलेशन आहे, प्रोफेशनल मॅनेजमेंट हे तुमचे रक्षक असतात. आणि तुम्हाला सुद्धा म्युच्युअल फंडात गुंतवणूक करताना अजूनही भीती वाटते का? तर खाली दिलेल्या नंबरला नक्की आम्हाला कॉल करा, आमची टीम तुम्हाला योग्य मार्गदर्शन करेल. आणि अशाच उपयुक्त रील आणि व्हिडिओसाठी आमच्या स्वरा इन्व्हेस्टमेंटच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्राम आणि फेसबुकला फॉलो करा. आणि अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला नक्की व्हिजिट करा W W W dot Swara investment dot com. Have a abundant life. धन्यवाद. Thank you.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.